नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तीन दिवसापासून सीआरपीएफ रस्त्यावरील अतिक्रमण हटवणे सुरू. डिगडोह नगर परिषदची आज तिसऱ्या दिवशी कारवाई सुरू. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. डॉक्टर अतुल लामसोंगेकडून लोकमान्य नगर मेट्रो स्टेशन कडून जाणाऱ्या सीआरपीएफ कॅम्पकडे रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची कारवाई आज गुरुवार तीन जुलै रोजी देखील डिगडोह नगर परिषद कडून एम I D C पोलिसांच्या कडक बंदोबस्तात करण्यात आली. हिंगणा नागपूर मुख्य मार्गाकडून जाणाऱ्या सीआरपीएफ कॅम्प, लता मंगेशकर रुग्णालय, वैशाली नगर, जयताळा, इसासनी गावाला तर Priyadarshini college of engineering, Raisoni college of engineering, Lata Mangeshkar college अशा शैक्षणिक संस्था सुद्धा आहेत या मार्गावर जाणारे. यामुळे सकाळीपासून ते दुपारी बारा वाजतापर्यंत व सायंकाळी पाच वाजता नंतर नेहमी वर्दळ सुरू असते. रस्त्याच्या दुतर्फा भाजीपाला, चहा नाश्ता, चायनीज ठेले लावल्यामुळे फुटपाथवर या दुकानांनी आपली दुकाने थाटल्यामुळे रस्त्यावर सुद्धा अतिक्रमण केलेले होते. यामुळे मुख्य रस्त्यावर बरेच वेळा रस्ता जाम सुद्धा होतो. याचा त्रास वाहन चालकांना व या गावांकडे व शहरांकडे आणि संस्थांकडे जाणाऱ्या चालकांना सहन करावा लागतो. बरेच वेळा लता मंगेशकर रुग्णालयातील रुग्णवाहिका सुद्धा या रस्ता जाममध्ये अटकलेल्या दिसल्या. यानंतर बऱ्याच येणाऱ्या तक्रारीमुळे सुद्धा नगर परिषद डिगडोह कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी मंगळवारी तारीख एक दुपारी बारा वाजल्यानंतर अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. ती सायंकाळपर्यंत सुरूच होती. जेसीबी व क्रेनच्या सहाय्याने पानठेले व चायनीज ठेले हटवण्यात आली. परंतु आज गुरुवार तारीख तीन जुलै रोजी लोकमान्य नगर मेट्रो स्टेशन जवळील सीआरपीएफ रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्यात येत होती. तर मंगळवारी एक जुलै रोजी काढण्यात आलेली अतिक्रमणातील दुकानदारांनी पुन्हा नालीवर आपली दुकाने थाटल्याचे दिसून येत होते. ही कार्यवाही डिगडोह नगर परिषदचे मुख्य अधिकारी रामेश्वरजी पानगाडे यांच्या मार्गदर्शनात कार्यालयीन अधीक्षक सागर पहाडे, अभियंता.
प्रशांत मोहन, फिरोज बिसेन, वीरेंद्र आचले, हितेंद्र उके बनसोड, जाधव, सुनील कनेर, दिनेश कोटगुले, युवराज परतेकी, संजू हटिले, स्वप्नील काळे, महेंद्र राऊत, अनंत गिरे यांनी पार पाडली. यावेळी वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय धुमाळ, एम I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक सपना निरंजे, योगेश मोहिते व दोन्ही विभागाचे अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.